नमस्कार, मी सौ देवकी चैतन्य खोत, मुक्काम पोस्ट पेढांबे, तालुका चिपळूण, गट क्रमांक पाच मधून या स्पर्धेमध्ये सहभागी होत असून या स्पर्धेचे आयोजक व परीक्षक यांना अभिवादन करते आणि गुरुचं महत्त्व सांगणारे दोन संस्कृत श्लोक अर्थ व स्पष्टीकरणासह आपणासमोर सादर करते. माझा पहिला श्लोक आहे, प्रेरकः सूचकश्चैव वाचको दर्शकस्तथा शिक्षको बोधकश्चैव षडेते गुरवः स्मृताः. या श्लोकाचा अर्थ असा होतो, प्रेरणा देणारा, सूचना करणारा, खरं वचन सांगणारा, मार्गदर्शन करणारा, शिक्षा देणारा आणि बोध करून देणारा, हे सहा गुण ज्याच्यामध्ये आहेत तो खरा गुरु होय. गुरु हा अत्यंत शक्तिशाली असा शब्द आहे. आजच्या काळामध्ये जर आपण पाहायला गेलो तर वित्त हरण करणारे गुरु वाटोवाट भेटतील, पण चित्त हरण करणारा गुरु मिळणं याला नशीबच असावं लागतं. आता तुलसीदास आपल्या राममानस चरितामध्ये असं म्हणतात की मनुष्यामध्येच नारायण आहे आणि म्हणून मी त्याच्या चरणांना वंदन करतो. सूर्य उगवल्यानंतर जसा अंधाराचा नाश होतो तसं गुरुचं वचन ऐकल्यानंतर मोहरूपी अंधाराचा नाश होतो. इतकं अनन्यसाधारण महत्व गुरुला आहे. म्हणून प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये गुरु असायलाच हवा. गुरुच्या वयाचं बंधन नाहीये, तो लहान आहे मोठा आहे असं बंधन नाहीये, तो बाह्यरूपी कसा आहे याला देखील महत्व नाहीये. आदी शंकराचार्यांच्या आयुष्यातलाच एक छोटासा प्रसंग सांगायचा झाला तर असं म्हणता येईल, आदी शंकराचार्य ज्या वेळेला आपल्या शिष्यांसमवेत स्नानासाठी नदीवरती जात असतात तेव्हा अतिशय मळलेले वस्त्र, मळलेलं अंग असणारा एक मनुष्य त्यांच्या पुढ्यात येऊन उभा राहतो. तेव्हा शंकराचार्यांचा एक शिष्य त्याला म्हणतो, अपसर अपसर, दूर हो दूर हो. त्यावेळेला तो माणूस म्हणतो, अरे तू नेमकं कोणाला म्हणतोयस दूर हो? माझ्या शरीराला म्हणतोयस का? तर ते तर नष्ट होणार आहे. माझ्या आत्म्याला जर म्हणत असशील, जर जो आत्मा माझ्यामध्ये आहे तोच तुझ्यामध्ये देखील आहे. म्हणजे हे वेदांताचं असणारं सार जेव्हा त्या माणसाच्या मुखातून बाहेर पडतं तेव्हा आदी शंकराचार्य त्याचं बाह्यरूप पाहत नाहीत, त्यातल्या ज्ञानाला ते वंदन करतात. म्हणजे गुरु हा त्या क्षणाचा तो होता. आता गुरु कसा असतो तर आपल्या शिष्याच्या प्रगतीसाठी, सफलतेसाठी, यशासाठी, आपला शिष्य हुशार होण्यासाठी सदैव प्रयत्नशील असतो. आणि गुरुशिवाय आयुष्य कसं असतं तर शून्य आहे असं म्हणता येईल. बघा की की तलाव आहे पण त्याच्यामध्ये कमळच नाही, वेल आहे पण त्याच्यावरती फुलच नाही, गाय आहे पण दूधच देत नाही, नगर आहे पण त्या नगरामध्ये लोकच नाहीत. ह्या गोष्टी जशा शोभून दिसत नाहीत ना, तसंच शिष्याचं आयुष्य हे गुरुविना शोभून दिसत नाही. म्हणून प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये गुरु हा असायलाच हवा. आता गुरु कसा असतो? श्रुतीचा सागर आहे, ज्ञानाचा सागर आहे आणि तोच आपल्यातला अज्ञान नाहीस करतो. अशा गुरु पुढेच आपण नतमस्तक व्हायला हवं आहे. आता बऱ्याच वेळेला बऱ्याच गोष्टी अशा घडत असतात की त्या ठिकाणी गुरु आपल्या शिष्याला पाठीशी घालतो किंवा आपल्या मनामध्ये किंतु निर्माण होऊ नये अशी त्या गुरुची देखील भावना असते. एक छोटीशी गोष्ट सांगते. एक परीक्षेचा हॉल असतो, त्या हॉलमध्ये एक मुलगा पेन आणण्यासाठी बाहेर जातो आणि त्यावेळेला त्याच्या बेंचवरती लेखन साहित्याबरोबर त्याचं महागडं घड्याळ सुद्धा ठेवलेलं असतं. पण तो जेव्हा बाहेरून आत येतो तेव्हा त्याचं घड्याळ तिथे नसतं. तो म्हणतो की माझं खूप महागडं घड्याळ आहे आणि ते हरवलेलं आहे. तर गुरुजी सर म्हणतात की ठीक आहे, थांब जरा दोन मिनिटं, काही काळजी करू नको, पेपर सुरू व्हायला अजून वेळ आहे, आपण इथेच बघूया, यातून कोणी बाहेर गेलेलं नाही किंवा बाहेरून कोणी नवीन माणूस आत आलेलं नाही. तुम्ही काय करायचंय, सगळ्यांनी जागेवरतीच उभं राहायचं आहे आणि डोळ्यावरती रुमाल बांधायचा आहे. रुमाल बांधतात सगळेजण, सगळ्यांचे खिसे सर ते तपासतात आणि तपासल्यानंतर एकाच्या खिशामध्ये घड्याळ सापडतं. ते सगळ्यांना म्हणतात की घड्याळ सापडलेलं आहे, सगळ्यांनी डोळे उघडा आणि पेपर पुढे पूर्ण होतो. बऱ्याच वर्षानंतर ज्याने घड्याळ घेतलेला असतो तो विद्यार्थी त्या गुरुजींना, सरांना भेटायला जातो आणि म्हणतो, पाया पडतो आणि म्हणतो की त्यावेळेला तुम्ही माझी इज्जत वाचवली, सगळ्यांच्या पुढे मला उघडं केलं नाहीत, मला चोर ठरवलं नाहीत, याबद्दल मी तुमचे आभार मानायला आलेलो आहे, आता मी अमुक अमुक ठिकाणी आहे, मोठा आहे. तर ते सर म्हणतात, तू होतास का तो? तर म्हणतात तुला, तो विद्यार्थी म्हणतो, सर तुम्हाला नाही माहिती? सर म्हणतात की माझा कोणताही विद्यार्थी माझ्या नजरेतून उतरू नये म्हणून जसं मी तुमच्या डोळ्यावरती पट्टी बांधली तशीच मी माझ्या देखील डोळ्यावरती पट्टी बांधली होती. आज तुम्हाला हे सांगितलंच तेव्हा मला कळलं. आणि त्या मुलाच्या अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं आणि गुरुच्या सुद्धा डोळ्यातून पाणी येतं. हा जो प्रसंग आहे ना, इथे खरा गुरु आपल्याला दिसून येतो. असे अनेक प्रसंग आपल्याला सांगता येतात. माझा दुसरा श्लोक आहे, धर्मज्ञो धर्मकर्ता च सदा धर्मपरायणः तत्त्वेभ्यः सर्वशास्त्रार्था देशको गुरुरुच्यते. धर्मज्ञ, धर्म जाणणारा, धर्माला अनुसरून आचरण करणारा, धर्मपरायण आणि मुख्य म्हणजे सर्व शास्त्रातलं तत्व जाणून त्याचा उपदेश करणारा, याला गुरु म्हटलं जातं. विद्वान माणसं असं म्हणतात, गुरु म्हणजे जो लघु नाही तो गुरु आणि जो लघुला देखील गुरु करतो तो खरा गुरु. जेव्हा शिष्य गुरुजींकडे येतो तेव्हा तो एका छोट्या बर्फाच्या खड्यासारखा असतो, पण त्याचं हिमाच्या राशीमध्ये जो परिवर्तन करतो तो खरा गुरु असं मला वाटतं. गुरुदेव रानडे असं म्हणतात की गुरु म्हणजे कोण? जो ईश्वराच्या गुप्त रूपाचा बोध करून देतो तो खरा गुरु होय. भूतकाळाचा दुवा आणि भविष्यकाळाचा दिवा म्हणजे गुरु होय. आता गुरु हा एकमेव आपला त्राता आहे. या जगामध्ये हरी रुसला ना, देव रुसला तर काहीच प्रश्न येत नाही, कारण का आपल्या पाठीशी आपला गुरु उभा असतो. पण जर का गुरु रुसला तर मात्र मोठंच पंचायत होऊ शकते असं म्हणतात, ते काही खोटं नाही. कबीर आपल्या आयुष्यामधला एक प्रसंग सांगताना असं म्हणतात, कबीरजींनी स्वतःच सांगितलंय की माझ्या घरी जर का गुरु आणि हरी दोघे एकदम आले तर मी पहिला नमस्कार कोणाला करेन? अर्थातच माझ्या गुरुला करेन. उत्तर सांगताना ते असं म्हणतायत की ह्याचं कारण काय आहे? कारण माझी इतकी पात्रता नाही की माझ्या घरी हरी नाही यावं. माझ्या घरी हरी का आलाय? माझ्या गुरुमुळे आलेला आहे आणि म्हणून मी पहिला नमस्कार हा माझ्या अर्थातच गुरुला करणार आहे. इतकं अनन्यसाधारण महत्व हे आपल्या आयुष्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये गुरुला असायला हवं. प्रेरणा देतो, सूचना करतो, मार्गदर्शन करतो, कल्याण करतो, हितकारक गोष्टी सांगतो, हाच खरा गुरु आहे. आता प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असा गुरु असायला हवा, मनुष्य रूपातच असायला हवा असं नाही. निसर्ग हा देखील आपला मोठा गुरु आहे. बघा ना, निसर्ग परोपकार शिकवतो, दातृत्व शिकवतो, सूर्य उष्णता देतो, प्रकाश देतो, नदी शीतल जल देते, वृक्ष आपल्याला सावली देतात, फळं देतात, सुगंधी फुलं देतात, औषधी गोष्टी देतात, हे सगळं देतात, पण त्या बदल्यामध्ये ते आपल्याकडून कोणतीच गोष्ट देत नाहीत. म्हणजे तेही आपल्याला दातृत्व, परोपकार या गोष्टी शिकवतात, म्हणजे तेही आपले गुरुच आहेत. आपण पृथ्वीवरती अजूनपर्यंत अशी कोणतीच गोष्ट नाही की जी देऊन आपण गुरुच्या ऋणातून मुक्त होऊ शकतो. इतकं गुरुचं महात्म्य सांगितलेलं आहे. आणि गुरुच्या ह्या प्रत्येकच म्हणजे आपल्या बाल्यावस्थेतील असेल, मोठ्या वयोगटातील असेल, खरं तर आपण आयुष्यभर विद्यार्थीच असतो. या प्रत्येक टप्प्यावरती आपल्याला गुरु भेटत असतो आणि त्या गुरुचा सन्मान करणं, आदर करणं आणि नवीन गोष्टी शिकून स्वतःचा उद्धार करणं हेच आपलं कर्तव्य आहे असं मला वाटतं. इथेच शेवटी गुरुला वंदन करताना मी म्हणेन, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. धन्यवाद.